द बटरफ्लाय इफेक्ट आणि केओस थेअरी. द बटरफ्लाय इफेक्ट, फुलपाखरूच्या पंखांची लहान फडफड, पण त्याचा होणारा प्रचंड मोठा प्रभाव. कल्पना करा की फुलपाखरू त्याचे पंख मुंबईमध्ये फडफडवत आहे. एक आठवड्यानंतर प्रचंड मोठे वादळ दिल्लीला निर्माण होत आहे. बटरफ्लाय इफेक्टचे मूळ केओस थेअरीमध्ये दडलेले आहे. सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास, वर्तमानातील छोट्या घटना भविष्यात होणाऱ्या मोठ्या अनपेक्षित घटनांचे कारण ठरू शकतात. बटरफ्लाय इफेक्ट संकल्पनेचे मूळ किंवा त्याची उत्पत्ती कुठून झाली? 1960च्या दशकात हवामानशास्त्रज्ञ आणि गणितज्ञ एडवर्ड लॉरेन्झ यांनी बटरफ्लाय इफेक्ट लोकप्रिय केला. हवामान प्रणालीचे मॉडेलिंग करताना लॉरेन्झ यांनी शोधून काढले की सुरुवातीच्या परिस्थितीत लहान बदलांचे पुढे जाऊन मोठ्या प्रमाणात भिन्न परिणाम होऊ शकतात. म्हणून 1961मध्ये त्यांनी थोड्या गोलाकारांसह डेटा पुन्हा प्रविष्ट केला आणि नवीन आउटपुट मूळपेक्षा नाटकीयरित्या वळले, बदलले. सुरुवातीच्या परिस्थितीची ही संवेदनशीलता हे बटरफ्लाय इफेक्टचे सार आहे. हवामान अव्यवस्थित आहे, ज्यामुळे अचूक हवामानाचा अंदाज वर्तवणे अशक्य होऊन जाते. अगदी लहान वातावरणातील बदलांमुळे पूर्णपणे भिन्न हवामानाचे स्वरूप येऊ शकते. अचूक दीर्घकालीन अंदाज करणे अशक्य आहे. केओस थेअरी काय आहे? केओस थेअरी लहान बदलांसाठी अत्यंत संवेदनशील असलेल्या सिस्टमचा अभ्यास करते. हे सिस्टम अनियमित दिसतात, परंतु ते लपलेले नमुने आणि नियमांचे पालन करतात. लहान बदलांमुळे मोठे परिणाम कसे होऊ शकतात हे बटरफ्लाय इफेक्ट दाखवतो. हवामानाच्या पलीकडे वास्तविक जगतातील परिणाम. बटरफ्लाय इफेक्ट हा फक्त हवामानाबद्दल नाही, हे आपल्या आयुष्यातील विविध क्षेत्रांना, विविध भागांना लागू पडते. अर्थशास्त्र. बाजारातील लहान चढ उतारांमुळे लक्षणीय आर्थिक संकटे येऊ शकतात, निर्माण होऊ शकतात. जीवशास्त्र. किरकोळ अनुवंशिक जनुकीय म्युटेशनचा उत्क्रांती बदलांमध्ये महत्त्वपूर्ण परिणाम होऊ शकतो. समाजशास्त्र. लहान सामाजिक चळवळी मोठ्या प्रमाणात सामाजिक बदल घडवू शकतात. उद्योग व्यवसायात बटरफ्लाय इफेक्ट. उद्योग व्यवसायात बटरफ्लाय इफेक्ट आपल्याला शिकवतो की लहान निर्णयांचा सखोल परिणाम होतो. रणनीती किंवा धोरणातील किरकोळ बदल, एक संभाषण किंवा मार्केटिंग मोहिमेतील एक साधा टिचकीसारखा बदल एक शृंखला निर्माण करते, ज्यामुळे महत्त्वपूर्ण परिणामाच्या दिशेने नेले जाते. म्हणूनच आपण तपशिलाकडे लक्ष दिले पाहिजे, निरीक्षण केले पाहिजे आणि विचारपूर्वक कार्य केले पाहिजे. बटरफ्लाय इफेक्टचा माझ्या व्यवसायावरही परिणाम होतो.
माझ्या उद्योग, व्यवसाय आणि गुंतवणुकीत छोट्या सकारात्मक बदलांचा मोठा सकारात्मक परिणाम मला मिळाला. हे छोटे बदल मोठे परिणाम निर्माण करतात, जसे की करोडोंचा फायदा. म्हणून जर तुम्हाला सर्वांगीण समृद्ध आयुष्य जगायचे असेल, उद्योग व्यवसायात भरभराट पाहिजे असेल, शेअर बाजारात प्रचंड नफा कमवायचा असेल, निरोगी आयुष्य पाहिजे असेल, समाजात प्रतिष्ठा पाहिजे असेल, मानमर्यादा पाहिजे असेल, लग्नासाठी, प्रेमासाठी, लिव्हिंगसाठी किंवा भावनिक शारीरिक गरजांसाठी जोडीदार आकर्षित करायचा असेल किंवा जे काही तुमचे ध्येय साध्य करायचे असेल तर तुम्ही आजच संपर्क करा. धन्यवाद. अश्विनी कुमार.